बघूया, धाराशिवच्या परांडा तालुक्यातल्या विश्वरूपा नदीवरील पूल वाहून गेलाय. बार्शीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील पर्यायी पूल वाहून गेल्यामुळे बार्शी गावचा संपर्क तुटलाय. दूध उत्पादकांना तारेवरची कसरत करावी लागते. जेसीबी मशीनवर बसून दूध उत्पादकांचा डेअरीपर्यंतचा प्रवास सुरू आहे. प्रशासनानं तात्काळ याची दखल घेऊन रस्त्याची सोय करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. धाराशिवमध्ये दूध उत्पादकांना मोठी कसरत करत दूध पोहोचवावं लागतंय, कारण नदीला पूर आलाय, त्यात पुलावरून पाणी वाहतंय. अशा परिस्थितीमध्ये जेसीबीवर बसून हे दूध उत्पादक गावापर्यंत पोहोचतात. पाण्यामध्ये पूल वाहून गेला, त्यामुळे दूध उत्पादकांना रस्ता नसल्यानं ही कसरत करावी लागते. धाराशिवमधली ही घटना आहे. परांडा तालुक्यातली विश्वरूपा नदी पूर आला आणि त्यामुळे नदीवरचा पूल वाहून गेलाय. राज्यातल्या अनेक भागांमध्ये गेला आठवडाभर जोरदार पाऊस बरसतोय आणि या पावसामुळे अनेक भागातल्या नदी नाल्यांना पूर आलाय, पुलांवरून पाणी वाहायला लागलंय आणि काही भागांमधले तर पूल रस्ते वाहून सुद्धा गेलेत. अशा परिस्थितीमध्ये जीव धोक्यात घालून प्रवास प्रत्येकाला करावा लागतोय. हे दूध उत्पादक आहेत धारावीतल्या परांडा तालुक्यातले, यांनाही अशाच पद्धतीनं जीव धोक्यात घालून जेसीबीवरून प्रवास करावा लागतोय.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही मागं बघताय आता रात्री पाणी आल्यामुळे पुलाचं काम चालू आहे तिकडं आणि पूल वाहून गेलेला आहे, पण सरकारने याची तत्परता घेतली नाही.
त्याचीच दृश्य जेसीबीवरून हे दूध उत्पादक प्रवास करतायत.
आज दूधवाल्याची म्हणा, पेशंटची म्हणा जाण्याची व्यवस्था नाही, कारण की वड्याला वरी पाणी आलेलं आहे. भूम मार्गे, भूमबारशी मार्गे, म्हणजे मानकेश्वर देवळाली सावरगाव ही रस्ता सगळा बंद झालेला आहे इथला. भांडगाव, भूमबारशी रोड, भांडगाव आपल्या हॉटेल.